हॅलो, नमस्कार. आज माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. उद्या मी करणार आहे साबुदाण्याच्या पापड्या. उपवासापासून उन्हाळ कामाला सुरुवात करणार आहे. तर मी हा 1 किलो साबुदाणा घेतलेला आहे आणि आता हो मी असा स्वच्छ करून घेतला आहे आणि आता धुवून काढायचा 2-3 पाण्याने आणि मग हे करायचं, भिजू घालायचा रात्रभर. बघू शकता तुम्ही, आता हे धुवून काढत बघू शकता. आता दुसरं पाणी पण ओतलं, अजून एका पाण्याने धुवून काढायचं. एवढ्या छानपैकी धुतले ना मग त्याचं सगळं ती घाण निघून जाते. बघू शकता, अजून एका पाण्याने धुवून काढते. आता भिजायला थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये आणि ह्याला असं झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचं आहे. हे बघू शकता, याच्यावरून पाण्याचं लेअर आलेलं आहे. थोडंसं एवढं पाणी ठेवायचं.
आता याला असंच रात्रभर भिजू घालायचं आणि सकाळी याच्या आपल्याला पापड्या घालायच्या आहेत. बघू शकता मी आता पाणी, आता आपण आहे ना रात्री साबुदाणा भिजू घातला होता, आता आपल्याला साबुदाण्याच्या पापड्या करायच्या आहेत. तर आता मी 1 किलो साबुदाणा आहे, 1 किलोला कमी आहे थोडा, तर मी आता आपल्याला याच्यात 8 ते 10 तांबे पाणी ठेवते, 10 तांबे पाणी ठेवते. 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9 आणि हे 10. आणि 2 तांबे एक्स्ट्रा घालते, कारण नंतर आपण ते 2 तांबे काढून घेऊया. जर नंतर लागलं पाणी तर घालू. 1 आणि 2. आता हे टोटल आपण 12 तांबे पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आपण आहे ना पाण्याला उकळी आल्याच्या नंतर 2 तांबे पाणी बाजूला काढून ठेवूया. जर आपल्याला नंतर लागलं वाटलं तर म्हणजे घट्ट आहे तर आपण ते परत ॲड करू शकतो. बघू शकता पाण्याला चांगली आपल्या उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता मी थोडं मीठ घालते, चवीपुरतं मीठ घालते, जास्त नाही घालायचं, खारट चांगल्या नाही लागत. आणि त्यानंतर आपल्याला जास्त झालं तर काढता पण नाही येत, कारण कमी असलं तर टाकता येतं. थोडं मीठ घातलं चवीनुसार. आता थोडा खाता सोडा टाकते. एक छोटा चमचा खाता सोडा घातला. आणि आता आपल्याला ही साबुदाणा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. हे बघू शकता कशा पद्धतीने भिजलेला आहे. हे बघा सुंदर असा झालेला आहे.
हे बघा, सगळं असं हे झालेलं आहे, सगळं असं दबतोय, एकदम छान भिजलाय. रात्रभर पाण्यामध्ये ठेवला ना तर खूप छान होतो सकाळी. असं करून घ्यायचं सगळं. असा मोकळा झाला ना, हे बघू शकता तुम्ही किती हा सुंदर असा झालेला आहे. आता मी याला पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये आता टाकायचं आहे आणि शिजून द्यायचं आहे. हे बघा कसा झालेला आहे असा मोकळा मोकळा. एकदम छान झालेला आहे मोकळा मोकळा. आता आपण याला पाण्यामध्ये पातेल्यात टाकूया. हे बघू शकता आता कशा प्रकारे हे शिजलेलं आहे. आता हे मस्त शिजलेलं आहे. आता आपण याच्या पापड्या घालूया. पापड्या पण तीन प्रकारच्या घालायच्या आहेत. तर पिवळा, केशरी आणि लाल कलर आहे. तर मग त्याच्यात एका पातेल्यामध्ये घेतलं ना, सेपरेट सेपरेट पातेल्यामध्ये घेऊन नंतर ह्या पापड्या घालायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्या अशा सुंदर अशा शिजलेला आहे. आता आपण पापड्या घालायला घेऊया. अशा प्रकारे सगळ्या ह्या पापड्या घालून घ्यायच्या. ह्या पळीनेच घालतात. हे पहा आपल्या कशा साबुदाण्याच्या पापड्या आलेल्या आहेत, उपवासाच्या पापड्या. बघितलं का काय सुंदर झालेले आहे. त्या कलरमुळे ना छान वाटायला लागले. मी म्हणजे ह्या कधीच नाही, फर्स्ट टाईम केलेल्या आहेत. कारण मला हे सगळं माझी मम्मी द्यायची, पण आता मम्मी खूप म्हणजे थकलेली आहे, तिचं वय भरपूर झालेलं आहे, आता तिला चलतासुद्धा येत नाही. आणि बघा तुम्ही, आई असेल तर काही आपल्याला टेन्शन नाही, कारण ती सगळं काही द्यायची. आता स्वतः आपल्याला करावं लागतंय, कारण फर्स्ट टाईम बनवलं, म्हटलं जाऊ दे आता कसं की येईना. आणि बघा हे माझ्या फर्स्ट टाईमचे आहे.
म्हणजे असं माहीत होतं असं करतात, पण मी कधीही स्वतः केलेलं नाही, कारण माझी मम्मीच आम्हाला द्यायची कुरडया पापड्या. आता काय माहिती, मी ह्या वर्षी सगळं काम घरीच करणार आहे आणि मम्मीला पण देणार आहे. कारण आता मम्मी जर तुम्ही सांगा, जेव्हा तिला होत होतं तेव्हा ती आपल्याला देत होती, आता तिला आपली जरूर आहे, मग आपण नाही द्यायचं तर कोण देणार? मग आता हे मम्मीसाठी आणि माझ्यासाठी आम्ही दोघींसाठी बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता खूप उशीर झालेला आहे, आता 11 वाजायला आले आहेत. मलाही खूप ऊन लागलेलं आहे टेरेसवरती. आणि हे गावाकडे आहे, वाळवायची सोय म्हणून गावाकडे आहे, तोपर्यंतच मी उन्हाळ काम करणार आहे, कारण आम्ही पुण्याला राहतो आणि तिथे काही सोय नाही आहे वाळवायची, काय काहीच नाही. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं आता चला आपण हे उन्हाळ कामाला सुरुवात करूया. तर आज मी उपवासापासून सुरुवात केलेली आहे. मला तसं खरं तर मला सांडगे घालायचे होते, पण इथे ना लोड शेडिंगचं आहे प्रॉब्लेम ना, तर 8 दिवस संध्याकाळची लाईट, 8 दिवस सकाळची लाईट. मग मला ते डाळी मिक्सर करण्यासाठी मला हे नाही आहे, त्यासाठी मग आता सोमवारी मी सांडगे घालणार आहे, कारण रविवारपासून टायमिंग चेंज होतो, 8 दिवस अशी आणि 8 दिवस अशी. तशी सिंगल फ्यूजची 24 तास आहे, पण अशी मोटर मिक्सर बिक्सर चालत नाही, त्याच्यासाठी 8 दिवस अशी, 8 दिवस अशी. तर मग नंतर आता तुम्हाला हे 2-4 दिवस वाळून देईन आणि नंतर मी तुमच्याशी शेअर करीन. बघा ह्या अशा कशा आलेल्या आहेत माझ्या पापड्या, आणि मी फर्स्ट टाईम केलेले आहे. काही चुकलं असेल तर क्षमा मागते आणि मला सांगा आणखीन कशा पद्धतीने करतात हे मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता. पहा माझ्या फायनली हे झालेले आहेत साबुदाण्याच्या पापड. बघा कशा सुंदर अशा झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता, एकदम छान झालेले आहेत. वाळवलेला पण आहे, तुम्ही 2-4 वेळे कसा आवाज येतो, पूर्ण वाजलेले आहेत. मी तुम्हाला आता तळून पण दाखवते, 2-4 तळून दाखवते कसे कसे लागतात. तर हे पहा, मी हे 4 खूप छान झालेले आहेत पापड्या माझ्या.
हे पहा, फायनली अशा त्या हे झालेल्या आहेत. हे पहा कशा कुरकुरीत झालेल्या आहेत. बघितल्या का? एकदम छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्हाला जर आवडल्या तर तुम्ही पण करून पहा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा.